जळगाव जामोद तालुक्यातील सुनगाव ग्रामपंचायतने गावातील गोरक्षनाथाकडे जाणाऱ्या लेंडी नदीवरील पुलाचे बांधकाम अंदाजपत्रकानुसार न केल्याने पहिल्याच पावसात नदीचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याचे वास्तव समोर आले आहे. ग्रामपंचायत सुनगाव अंतर्गत वार्ड क्रमांक 3 मधील गोरक्षनाथ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या लेंडी नाल्यावर ग्रामपंचायतने मागील वर्षी पुलाचे बांधकाम केले आहे. सदर बांधकाम अंदाजपत्रकानुसार होत नसल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थ विजय वंडाळे व गजानन धुळे यांनी जळगाव जामोद पंचायत समिती कार्यालयाकडे केली होती. परंतु ग्रामस्थांच्या या तक्रारीकडे दुर्लक्ष करून ग्रामपंचायत प्रशासनाने सदर पुलाचे काम पूर्ण केले. नुकत्याच 15 जून रोजी पडलेल्या मुसळधार पावसामुळे सुनगाव या नदीच्या पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याने अनेक संसार उघड्यावर आले आहेत. पुराचे पाणी परिसरात साचल्याने दुर्गंधी निर्माण होऊन स्थानिक ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण होत असल्याने नागरिकांच्या या समस्येकडे स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
या पुलामुळे आमचं खूप नुकसान झालेलं आहे. माझ्या घरामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. आमचं खूप नुकसान झालेलं आहे आणि या पुलं हे इस्टिमेटनुसार काम बनलेलं नाही आहे यांचं, हे तुम्ही बघू शकता.
पाणी गेलं घरात.
यांची आम्हाला नुकसान भरपाई कोण देणार आहे आता आम्हाला कळवण्यात यावे.
ग्रामपंचायत नुकसान भरपाई करीन की आपण करा की कोण करीन, भरपाई कोण देईल?
आता घरामध्ये पाणी आलं या पूल बांधल्यामुळे
आणि लेंडीचा इकडेच धस येते त्याची आणि सगळं पाणी इकडे रोखते. आमच्या घरात एवढं उच्च घर असून बी पाणी जाते. आज आम्ही घरी आहे म्हणून आमची लेकरं सांभाळायला गेले.
पूल बराबर होईल नाही तो पूल आम्हाला पूल पाहिजे नाही याठी.
पिढी गेली.
तुम्ही म्हटलं
म्हणजे कचरा अटकते त्यांनी आमच्या घरामध्ये पाणी इतक्या वर्षाचं पाणी येऊन राहिलं, आमच्या घरामध्ये पाणी घुसून राहिलं काय?
यावर्षी कसं पाणी आमच्या घरात
यावर्षी दोन पाणी
पूल बांधत अजून दोन
ग्रामपंचायतमधलं कोणी काही केअर घेत नाही मला सांगा.
कोणी पाहायला येत नाही, कोणी भरपाई करून देत नाही.
आज 2 वर्ष झाली निवड पाणी घुसून राहिलं आमच्या इथे पूल बांधल्याशिवाय.
काय आमच्या पाण्यात राहा काय? आणि मग आमच्या खायचं काय, जनावरं काय
इकडे तिकडे
जंगलात जायला असलं लेकरं जात
आज आम्ही घरी होतो म्हणून
केलं गेलं. आता
ओल्या ओल्या झाल्या, आमचं खाया पियाचं सगळं ओलं झालं.
सगळे गहू ज्वारी सगळं ओलं झालं आमच्या घरातलं.
कोणी करते वरते कोणी पाहायला येत नाही, ग्रामपंचायतवाले पाहायला येत नाही,
आता तर येत बी नाही अजिबात बी. आता
कोणी पाहायला येत नाही.